आजपासून राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी 3 मोठ्या घोषणा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अधिकाऱ्यांना दिले मोठे निर्देश. खतासोबत कोणत्याही प्रकारे लिंकिंग केल्याचे निदर्शनास आल्यास तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी घाऊक व किरकोळ खत विक्री करणाऱ्या राज्यातील सर्व विक्रेत्यांचा माफता या संघटनेमार्फत पुकारलेल्या खत खरेदी बंद आंदोलनासंदर्भातील बैठकीमध्ये दिले आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ठिबक व तुषार सिंचन संचाचे वितरण करताना विक्रेत्याने त्याची पूर्ण माहिती शेतकऱ्यांना देणे गरजेचे असून त्यांनी या प्रणाली कशी वापरावी याचे प्रशिक्षण देण्याचे निर्देश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक पीक अंमलबजावणी संदर्भामधील बैठकीमध्ये या ठिकाणी दिलेले आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. या ठिकाणी आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता की आपल्या क्षेत्रात कोणत्या पेरणी केलेल्या अधिक केल्यास फायदा होऊ शकतो याची माहिती शेतकऱ्यांना होण्यासंदर्भातील तंत्रज्ञान विकसित करणे गरजेचे आहे. यासाठी महाॲग्रीटेक प्रकल्प अंमलबजावणीमध्ये नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा समावेश होणे गरजेचं आहे, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बैठकीमध्ये म्हटलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.